बघाय किती भारी दिसायला लागली.
चला बाबा, रक्षाबंधन तर साजरी झाली.
आईने नाही घेतली बाई तुला साडी.
अगं आताच घेतली.
नाही, आईने घेतलेले की, आईने पण घेतलेले की, पण आता लगेच पंधरा दिवस पण नाही झाले लगेच
आताच घेतली होती ह्याला.
ह्याला घेतला असेल त्या वाढदिवसाला.
वाटतं. हम्म वाढदिवसाला.
वाढदिवसाला नंबर दिसते आमची लेखमा.
चला आम्हाला दोघीला साडी नेसून आम्ही चाललोया. होय मावशी, आलो होतो मावशीच्या घरी.
हा मावशीनी आमच्या मावशीने आणि कवितानी ह्यांनी ना अगं ती चमकतंय बाहेर बाहेर चल
हा थांबा, आजी दिसा नाही, आजी ये बाहेर आपली
अगं
उजड आबाळ आबाळ
ये, राहू दे पिशवी, चल. आमची आजी चालली या एमआयडीसीत पेढ विकायला.
पेड एक अगं, आणि ती काढून ठेवली की मी साडीनं.
माणसांना वाटत असन पोरगी एवढी मोठी ना आजी कशी काय एवढी,
हाय का नाही नात नातच आजी एवढी आणि आजी कशी काय एवढी
नात एवढी मोठी कशी. असं
तरणी
तरणी या.
आजी तर नाही
तरणी म्हण.
हा तीच की
आमची सगळ्यात बारकी या.
सगळ्यात बारकी आजी.
मुठी बरं तरी काय करतील
हा
ती काय ती ती सोन्याची बायको तर सारखी मला म्हणते आजी तुम्ही तर का नाही
त्याला.
आजी म्हणून वाटत ना,
आमची आजी म्हणून वाटतच ना, तुम्ही आमच्यातच मिसळता.
मावशी सगळ्यात धाकटी ना.
तुम्ही तुम्ही हा तुम्ही असं म्हाताऱ्या माणसासारखं वाटत नाही म्हणती.
वडिलांची सगळ्यात बारकी चुलती चार नंबरची आणि सख्खी बर का हो. हा म्हाताऱ्या माणसागत वाटत नाही हो, असू द्या अस्मिता.
अस्मिता अस्मिता सारखी म्हणते.
हा
निघालो आता, चला येऊ का?
चला चालूया. आणि आमच्या भाऊची बहीण आहे ही, माझ्या भाऊची बहीण, सख्खी बहीण आहे बरं का ही पण.
सक्रातीला तर अस्मिता म्हणली अहो आमच्या आत्याला तुमच्या इतकं काही जमणार नाही म्हणली, तुम्ही कसलं काम बी करता आणि कसलं नटताय बी म्हणली.
रक्षाबंधनला त्या पण आल्या तर, पण आधी इथं आल्या दादांच्या घरी आणि मग आता उद्या तिकडे येत्या सगळ्यात.
अहो थोरलं भावाचं जायचं.
आता रेडिओमुळे मला सुद्धा लोक ओळखायला लागले कुठे.
कोण कविता आहे नंबर एवढं सोपं नाही ना.
मला तर एक जण कोल्हापुरात कसं म्हणायला लागलं.
हो का, ह्यांची बहीण आहे ती सगळ्यात.
करता एक जण रानात एक जण करता एक जण
दादा आमचा सगळ्यात बारका आहे ना दादा.
हा
खराब झाली भाऊ.
आणि ह्या आजी मोठं कोण आहे का, भाऊच आहे आधी.
भाऊ धाकटा.
सगळ्यात भाऊ नाही भाऊ भाऊ हा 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 मळत मळत जाते.
ती आते होती ना मळदची, हा ते झाल्या मग भाऊ सगळ्यात, मग आणि मग सगळ्यात शेंडफळ दादा येतं.
मग काय आज तर सकाळ तीच करतोय बाया बिचारी आम्ही
त्याच्यामुळे ते आजी सहावारी साडी घातल्यामुळे तशी वाटतात. <laughs> तर
नुसतं चहा होतो सकाळ
पहिली काष्ट्यावर गाडीत होती बाबा.
एक दिवस असा येईन की पाणी द्यायला नाही,
होय
हा विचार की
चहाचा कप द्यायला बी बाया असेल तुझ्या हाताखाली. एक दिवस थांब, लय लवकर दिवस येणार आहे.
चला असं छान बर का.
काय काय.
बाया इतका
बाळ आपली पिशवी घे की.
चहाचा कप द्यायला सुद्धा माणसं हाताखाली असणार आहेत.
ढावळा ते ना बाया.
फक्त थोडा दिवस काम करा.
असत्यान असत्यान
पनीर न्यायचं का? काय ग?
काय मावशी म्हणती पनीर न्यायचं का, आमकं करायचं का, सगळं हे असं व्यवस्थित सगळं छान वातावरण झालंय.
फार हे ए दिदू
पाऊस यायला लागलाय. मला आमचे घरचे म्हणते ना सकाळ सकाळी येते म्हणली होती, सहा वाजले तरी तिचा पत्त्या नाही. असू दे आता जाते आणि निघाली घरी आता.
अगं उद्या यायची होती पण म्हणलं मावशी म्हणे माझी लेक असली तर आली.
ती खोक आणि हे दे बरं छत्री इथलं होती की ग, छत्री बी दे.
जाता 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 म्हणलं जावं गाठ घेऊन सगळ्यांच्या घरी.
दे बरं छत्री खोक्यात टाकून
कोणाच्याच घरी नाही गेली पण काकींला इथं ही करायचं होतं म्हणून येता येता घेऊन आली.
हो पेड
आजी चालली आमची पेढ विकायला.
आज चालली पेड आहे का? हा हा ना, काल बी गेलते.
आजी रोज जाते का बघा हो का. आज सण आहे ना, आज उद्या दोन चार दिवस सण असल्यामुळं पेड्याला खूप मागणी आहे. पनीर तूप ही सगळं व्यवस्थित.
हे काय तो बी इथं आहे.
आणि हो का तूप पण इथं आहे. पावशेरापासून सगळं व्यवस्थित पॅकिंग हे करून मस्त भरणीत ह्या देतात. बरेच वेळा तुम्हाला झालं दाखवायचं.
मंडई घेऊन खोक खोक ती
काय देऊ? कुठं ठेवलंय? हा
खोक द्या.
खोकावर आहे की खोक्यावर मांडावं लागतं.
हम्म तर सगळं असं व्यवस्थित चाललंय. आज मला वाटतं आता सगळं आवरलेलं दिसतंय.
हा सगळी साफसफाई छत्री होय.
एक गेली ग.
साफसफाई करून गेले.
राहू दे, चल.
हं.
ती लय आगाऊ.
छान असं मस्त केलेलं आहे सगळं. स्वच्छता व्यवस्था असते. तूप ही काढवलेलं हे सगळे स्पेशलच केले.
काय?
टिपकाय लागले या.
काय इथं असलं तर दे मग परत तूप.
काय काय
कुणाला कुणाला तुटका कुणाला पाहिजे?
हे तर कोणाच्या भरण्या मांडलेल्या आहेत त्या?
कुणाच्या राजूला?
हे तर आहेत की, हे कसले आहेत?
तू तू मंडळ घेऊन येतो काय इतकं ती.
छान मस्त वातावरण झाले. लय पटांगण आहे इकडं पण आमच्या नानांच्या घरी. त्याच्यामुळं गुरं हे एकदम व्यवस्थित रानात राहिला आहेत ना इकडं. इथं सगळं वडिलांचं त्यांचं रान आमच्या तिकडे, इकडं घराच्या पाठीमागे दिसतंय ते. असं सगळ्यांचं आहे व्यवस्थित. आणि पार अंधार पडलेला आहे.